Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरच्या दीर्घकाळ प्रलंबित आणि तातडीनं मार्गी लावाव्या लागणाऱ्या विकास कामांवर चर्चा करण्यासाठी सोलापूर विकास मंचच्या वतीनं शासकीय विश्रामगृहात विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत शहराच्या दुष्काळीत या बैठकीत शहराच्या विस्कळीत, दूषित आणि अनियमित पाणीपुरवठा, दुहेरी जलवाहिनी, स्मार्ट सिटी प्रकल्प, शहर पाणीपुरवठा सुधारणा, नगरोत्थान योजनेतून ऐंशी कोटी रुपये मिळाले, या पैशातून काय सुधारणा झाल्या, I T park, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय आदी विषयांवर व्यापक चर्चा झाली. या बैठकीत काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर सरकारच्या निष्क्रियतेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. दोवसमधून सोलापूरला एकही रुपयाची गुंतवणूक मिळाली नाही. सोलापुरात विमानसेवा अद्याप सुरू नाही. दुहेरी जलवाहिनी प्रकल्प रखडला. शहरातील दोन उड्डाणपूल अद्यापही अपूर्ण आहेत. एमआयडीसीतील विविध समस्या अजूनही प्रलंबित आहेत. छत्रपती संभाजी महाराज चौक ते सीएनएस हॉस्पिटल चोपन्न मीटर रस्ता रखडलाय. नवीन डीपी प्लॅनविषयी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. जुळे सोलापूर प्राधिकरण अस्तित्वात येणं अत्यावश्यक. शहर परिवहन विभागासाठी नवीन बसेस आणि सुधारणा गरजेची. सोलापुरातील तरुणांमध्ये वाढत चाललेला मावा, मटका, मिरवणूक, डीजे, डॉल्बी, लेझरचा विळखा. सोलापुरातल्या I T उद्योजकांसाठी विशेष तरतुदी आणि I T पार्कची स्थापना. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयांसाठी मंजुरी मिळाली असली तरी प्रत्येक प्रत्यक्ष सत्र मात्र सुरू नाहीये. सोलापूर विकास मंचावतीनं आपलं सरकार पोर्टलवर मंत्र्यांना, खासदारांना, आमदारांना निवेदनं देऊन कैफियत मांडण्यात आली. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून कुठलीही कार्यवाही होत नसल्यानं तीव्र आंदोलनाचा निर्णय घेण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर अकरा मार्चला सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंत Solapur Jilha Parishad च्या पूनम गेट समोर तीव्र स्वरूपाचं लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. सोलापूरच्या विकासासाठी दिलेला हा लढा आणखी तीव्र करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आलाय. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शहराचा विकास खुंटत चाललाय. नागरिकांनी यात सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीनं करण्यात आलंय. या बैठकीस सोलापूर विकास मंचचे केतन शहा, मिलिंद भोसले, योगिन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, अर्जुन रामगीर, डॉक्टर सुरेश खमितकर, माऊली झांबरे, रेवण आयगोळे, सूर्यकांत पारेकर, योगेश सलगर आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.